बल्लारपूर वेकोली अंतर्गत पोवनी सब एरिया कार्यालयाने 2016पासून ग्रामपंचायतीच्या कराचा 14 कोटी 88 लाख रुपयांचा भरणा न केल्याने राजुरा पंचायत समितीने वेकोली बल्लारपूर अंतर्गत येत असलेल्या पोवनी खाण क्रमांक 2 आणि 3ला मंगळवारी सील ठोकले. वेकोली बल्लारपूर अंतर्गत पोवनी खदान 2 आणि 3 यांनी 2016पासून साखरी ग्रामपंचायतीचा 14 कोटी 88 लाख रुपये कर थकीत ठेवला आहे. कराचा भरणा करावा यासाठी पंचायत समिती राजुऱ्याचे संवर्ग विकास अधिकारी हेमंत भिंगारदिवे यांनी वेकोलीला नोटीस बजावली. वेकोलीने कराचा भरणा न करता उलट मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केले. त्यांनी सुद्धा संवर्ग विकास अधिकारी हेमंत भिंगारदिवे यांचा आदेश कायम ठेवला. त्यानुसार मंगळवारी संवर्ग विकास अधिकारी यांनी टॅक्स न भरल्याने पोवनी खदान 2 आणि 3चे सब एरिया कार्यालय सील केले. पंचायत समिती राजुरा व साखरी ग्रामपंचायत येथील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. ही रक्कम मिळाल्यास गावातील विकास कामांना गती मिळेल.
2023 रोजी दुपारी ठीक 4 वाजता ग्रामपंचायत साक्री वाघोबा येथील क्षेत्रीय प्रबंधक वेकोली बल्लारपूर क्षेत्र पवनी 2 व 3 जप्तीची कारवाईबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद चंद्रपूर यांची स्थायी समिती सभा दिनांक 25/7/2023, विषय क्रमांक 3 अन्वये जप्ती पथक ग्रामपंचायत साक्री वाघोबा, पंचायत समिती राजुरा यांच्या माध्यमातून उपक्षेत्रीय प्रबंधक कार्यालय पवनी 2 चे प्रशासकीय इमारतीतील सर्व सर्व
मुद्देमालासह.
मुद्देमालासह मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावून सीलबंद करण्यात येत आहे. स सद सद
सदरू कारवाई.
सदरू कारवाई ग्रामपंचायत साक्रीचे मालमत्ता कराची थकीत व चालू रक्कम रुपये 14,88,33,875 वसुली करण्याकरिता महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 129चे अधीन राहून कारवाई करण्यात येत आहे.